रात्रीचे साडे अकरा वाजले आहे. मस्त थंडी पडलेली आहे, पण दिवाळीचा सीझन जवळ येत असल्यामुळे प्रा फाउंडेशनची मुलं रात्रीच्या अकरा वाजता सुद्धा पणत्यांचं काम कसोशीनं करत आहे. दरवेळेस हा प्रश्न विचारला जातो की खरंच मुलं काम करतात का, खरंच मुलं हे पणत्या रंगवतात का? तर मला असं वाटतं प्रत्यक्ष मी हे तुम्हाला दाखवते आहे की ही मुलं रात्रीच्या साडे अकरा वाजता बघा अशी काम करत आहेत. याचे पैसे मिळतात किंवा बिझनेस करावा लागतो किंवा बिझनेस एका ठराविक वेळेत पूर्ण करावा लागतो, आपली ऑर्डर पूर्ण करावी लागते. ही सगळी समज नसताना सुद्धा यांची ही धडाडी, चिकाटी किंवा काम करण्याची वृत्ती नक्कीच कौतुकास्पद आहे. मला असं वाटतं शहाणा माणूस सुद्धा इतक्या कसोशीनं काम करणार नाही, पण आमची ही मुलं ही काम करत आहे. कदाचित काही लोकांना असे प्रश्न सुद्धा पडले असतील की रात्री साडे अकरा वाजेपर्यंत मुलांना तुम्ही कसं जागवता? या प्रश्नाचं उत्तर मी देऊ इच्छिते. प्रा फाउंडेशन ही संस्था नाही तर या विशेष मुलांचं हक्काचं घर आहे. इथे कुठलंही वेळापत्रक नाही, कुठलंही टाइमटेबल नाही. उत्साह, हिरिरी या मुलांनी कायम दाखवावी यासाठी प्रयत्न आहेत. आणि कामाची तगमग, एखादा प्रोजेक्ट पूर्ण करण्यासाठी करावी लागणारी धावपळ किंवा टार्गेट पूर्ण करण्यासाठी दिवसाचा रात्र आणि रात्रीचा दिवस करण्याची त्यांची मनीषा, हे सगळं पेरणं खूप महत्त्वाचं आहे. कारण जगण्यासाठी या सगळ्या गोष्टींची गरज पडते. पुस्तक जे शिकवत नाही ते कदाचित आम्हाला अनुभवातनं शिकायला मिळतं आणि असे प्रॅक्टिकल्स करावे लागतात. दुर्दैवानं असे प्रयोग आपल्या घरांमध्ये होत नाहीत. आपल्या चौकोनी कुटुंबामध्ये, न्यूक्लिअर फॅमिलीजमध्ये एकमेकांसोबत बोलण्यासाठी आम्हाला वेळ नाही, तेव्हा इतका वेळ या मुलांवर कोण घालवणार? पण प्रा फाउंडेशननी ही सगळी जबाबदारी स्वीकारलेली आहे. केवळ वेळापत्रकानुसार यांना चालवणं शिकवण्यापेक्षा जगण्यासाठी जे जे आवश्यक आहे त्या सगळ्यांची पूर्तता व्हावी आणि एक परिपूर्ण जीवन त्यांना जगता यावं यासाठीची सगळी धडपड आहे. पण त्या रंगवणं खरं तर ही खूप मोठी थेरपी आहे. मी त्याला म्हणेन कलर थेरपी. या माध्यमातनं आपल्याला एखादं टार्गेट पूर्ण करावं लागतं, करण्यासाठी काहीतरी कष्ट घ्यावे लागतात, तुमच्या आवडीनिवडी बाजूला ठेवाव्या लागतात. हे सगळं त्या मुलांना शिकता येते. आणि मला अतिशय कौतुक आहे की ही मुलं शहाण्या माणसासारखी सगळंच करत आहे. इतक्या सुंदर पणत्या त्यांनी रंगवलेल्या आहे. पॅकिंगसुद्धा छान होतंय. पॅकिंगच्या पणत्यासुद्धा तुम्ही बघू शकता, इथे पॅकिंग झालेल्या पणत्या आहे. बॉक्सेस भरलेले आहेत सगळ्या प्रकारचे, सगळ्या व्हेरायटीचे आणि वेगवेगळ्या रंगांचे. म्हणजे किमान तुम्हाला दोनशे व्हेरायटी दिसतील तरी अशा पद्धतीचे बॉक्सेस भरलेले आहेत.
आणि यांचा उत्साह मला वाटतं फार कौतुकास्पद आहे. त्यामुळे त्यांच्या उत्साहाला दाद देण्यासाठी, त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप देण्यासाठी, त्यांच्यावर तुम्ही सुद्धा प्रेम करता हे जतवण्यासाठी, तुमची दिवाळी यंदाची रंगीबेरंगी करण्यासाठी, तुमच्या यंदाच्या दिवाळीला सुखसमाधान लाभण्यासाठी या मुलांच्या पणत्या तुम्ही घ्या आणि स्वतःची दिवाळी, यंदाची दिवाळी मस्त साजरी करा या मुलांच्या पाठीवर कौतुकाची थाप देऊन. मग विचार कसला करताय? देताय ना ऑर्डर?